नानाभाऊ पटोले हे आमदार जितेश अंतापूरकर यांच्यावर लवकरच कारवाई करतील. माजी आमदार बेटमोगरेकर यांची शासकीय विश्रामगृह येथे माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी दुपारी काँग्रेस कमिटी दक्षिण मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृह Nanded येथे बैठक पार पडली आहे. या बैठकीला काँग्रेस कार्यकर्त्यांसह अधिकारी, पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या बैठकीमध्ये विविध ठरावाला मंजुरी देण्यात आली असून 9 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ हे मुस्लिम बांधवांसाठी सोडण्यात यावा हे ठराव देखील या बैठकीमध्ये पास करण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार तथा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी असे म्हटले की, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदार जितेश अंतापूरकर यांनी पक्षाविरोधी मतदान केल्यानंतर आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही सभांना आणि प्रचारामध्ये सहभागी न झाल्यामुळे नानाभाऊ पटोले यांच्याकडे अहवाल पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आम्ही केली असल्याचे म्हटले आहे. तसेच महाविकास आघाडीचा आणखी फॉर्म्युला ठरला नसून पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील ते आम्हाला मान्य असून त्याप्रकारे आम्ही पक्षासाठी काम करणार आहोत असे देखील ते यावेळी म्हणाले आहेत.
पक्षश्रेष्ठीकडून ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचनेचं पालन जिल्हा काँग्रेस कमिटीकडून केल्या जाईल. पक्षाच्या वरच्या पातळीवर सर्व फॉर्म्युले ठरवायचं करण्याचं काम चालू आहे आणि निश्चितपणानं सर्व ताकदीनिशी आघाडीचे उमेदवार आमचे उभे टाकतील आणि निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे काल Nanded दौऱ्यावरती होते. त्यांनी राष्ट्रवादीला 4 जागा सोडण्याचा आग्रह धरला आहे. काय सांगाल याबद्दल?
आघाडीचे जागा वाटपाचा अधिकार आमचा नाही, तो श्रेष्ठींचा आहे. ते जे श्रेष्ठी निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.
हो.